खामगाव तालुक्यात अतिक्रमणग्रस्त आणि भूमिहीन शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी भूमिमुक्ती मोर्चाने दिलेल्या Satyagraha आणि JailBharo आंदोलनाच्या इशाऱ्याला शासनाने थेट दखल दिली आहे. तहसीलदारांनी सकारात्मक आश्वासन देताच आंदोलनकर्त्यांनी हा मोर्चा मागे घेतला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात आज तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. महसूल आणि वन विभागाच्या जमिनीवरील अतिक्रमणग्रस्त शेतकरी तसेच भूमिहीन कुटुंबांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी BhumiMukthiMorcha आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने मोठे आंदोलन उभे राहिले होते. प्रदीप अंभोरे यांच्या नेतृत्वात आंबेटाकळी चौफुल्ली येथे Satyagraha आणि JailBharo आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. जिल्ह्यातील विविध भागातून शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले. त्यांच्या मुख्य मागण्या म्हणजे अतिक्रमणग्रस्तांना कायदेशीर संरक्षण, भूमिहीनांना तातडीने जमीन वाटप तसेच सर्व प्रकरणांची न्याय सुनावणी. परिस्थिती गंभीर होण्यापूर्वीच तहसीलदार सुनील पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलनकर्त्यांशी सविस्तर चर्चा केली. शासनाने त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक विचार सुरू असल्याचे तसेच लवकर पुढील निर्णय जाहीर करण्यात येणार असल्याचे त्यांनी आश्वासन दिले. या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांनी Satyagraha आणि JailBharo आंदोलन तात्पुरते मागे घेण्याचा निर्णय घेतला. दरम्यान कोणतीही अनावश्यक परिस्थिती उद्भवू नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी आता शासनाने दिलेल्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
प्रशासनाच्या वतीनं वन विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती विभागाचे संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित येऊन त्यांनी दिलेले आश्वासन आणि या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून आज या ठिकाणी JailBharo Satyagraha आंदोलन जे काही संभाव्य होणार होतं, हे आंदोलन या ठिकाणी आम्ही पूर्णपणे यशस्वी केलेलं आहे. त्यामुळं सरकारला आमचा इशारा आहे की जर काही या निवेदनातील मागण्यांची पूर्तता राज्य सरकारनं जर केली नाही तर येत्या दहा डिसेंबरला नागपूर विधानसभेवर तीव्र स्वरूपाचं Satyagraha आंदोलन करण्यात येईल.